लोणावळ्याजवळील कार्ल्यांच्या लेण्यांमध्ये असलेली आई एकविरा देवीचे मंदिर हे प्राचीन आणि रहस्यमय शक्तिस्थान मानले जाते. येथे देवींचे दर्शन घेतल्याने भक्तांची मनोकामना पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. कथा अशी सांगितली जाते की प्राचीन काळी काही कुलस्वामी मालवणी समाजाचे मच्छीमार समुद्रात वारंवार अडचणीत सापडत होते. त्यांच्या नौका वादळात अडकत आणि जीव धोक्यात येई. एकदा त्यांनी मनोभावे देवीला प्रार्थना केली, तेव्हा देवी एकविरा त्यांच्यासमोर प्रकट झाली. तिने सांगितले, तुम्ही माझे भक्त राहिलात, माझी पूजा केली तर मी तुमच्या कुटुंबाचे आणि जीवनाचे रक्षण करीन. भक्तांनी देवीचे वचन मान्य केले आणि कारल्याच्या गुहेत तिचे मंदिर बांधले. त्यानंतर जेव्हा जेव्हा ते समुद्रात मासेमारीसाठी गेले तेव्हा त्यांना वादळातही दिव्य प्रकाश दिसे, जो त्यांना योग्य मार्ग दाखवी. तेव्हापासून आई एकविरा ही समुद्रयात्री व मच्छीमारांची रक्षक देवी मानली जाते. या मंदिरात आजही अखंड ज्योत प्रज्वलित आहे. अनेकदा भक्त सांगतात की कठीण प्रसंगात त्यांना आई एकविरेचा आशीर्वाद अनुभवायला मिळतो. काहींना देवी स्वप्नात दर्शनात येते आणि संकटातून मार्ग दाखवते.